गृहस्थ म्हणाला की कालच तुम्ही पाटी लावली होती, आज रोख उद्या उधार. त्यावेळी दुकानदार म्हणाला, आता बाहेर जाऊन पाटी वाचा. तेव्हा तिथे तेच लिहिलं होतं, आज रोख उद्या उधार. तशी ती बाई होती, रोज काही ना काहीतरी कारण सांगायची, मधुकरी ही देतच नव्हती. महाराज बाहेर बसलेले होते, ती घरामध्ये सारवत होती. तिला महाराजांचा राग आला. जसा राग आला, सारवता सारवता जसा हातात शेणाचा गोळा होता तो तिने महाराजांच्या अंगावरती टाकला. महाराज उठले, घरी गेले, तो गोळा धुतला, त्याच्या वाती केल्या, त्या वाळवल्या आणि त्या भगवान श्री शंकरांच्या मंदिरात लावल्या. भगवंताला प्रार्थना करू लागले, हे भगवंता, तुझ्या मंदिरात जसा या वातींचा प्रकाश आहे तसाच वातींचा प्रकाश त्या मातेच्या डोक्यात सुद्धा पडू दे. म्हणजे संत इतके उदार असतात, दयाळू मायाळू असतात, त्याची आपण उपमाच करू शकत नाही. या जगामध्ये दोनच उपमा आहेत, एक म्हणजे संत आणि दुसरे म्हणजे आई वडील. आई वडील आपल्यासाठी रात्रंदिवस काम करत असतात, रात्रंदिवस कष्ट करतात ना. आई वडील आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतात, स्वतःच्या रक्ताचं पाणी पाणी करूनच कष्ट करतात. आई म्हणजे घराचं मांगल्य असते, तर बाप म्हणजे घराचं अस्तित्व असतो. आई म्हणजे काय? नसते सांभाळणारी दाई, समुद्राची शाई, आकाशाचा कागद आणि पर्वताची लेखणी. साक्षात सरस्वती जरी तिचे उपकारे लिहिला बसली ना, तिला सुद्धा लिहिता येणार नाही, कारण स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. म्हणून म्हणते आई वडिलांची सेवा करा. शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता जरूर होती, शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता जरूर होती, पण त्याच धावपळीत शिवनेरी किल्ल्यावर नेणाऱ्या शहाजी राजांना विसरू नका. अहो, प्रभू रामचंद्रांना जन्म देणारी कौशल्या माता जरूर होती, प्रभू रामचंद्रांना जन्म देणारी कौशल्या माता जरूर होती, पण त्याच धावपळीत राम राम पुत्र पुत्र म्हणत मरण पावणाऱ्या दशरथ राजाला विसरू नका. आपण हे का विसरतो की भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारी कोण होती? देवकी माता जरूर होती, पण त्याच धावपळीत यमुनेच्या पुरात रात्री 12 वाजता नेणाऱ्या वासुदेवाला विसरू नका. जेवढं महत्व आपण आपल्या आईला देतो ना, तेवढंच महत्व आपण आपल्या वडिलांना सुद्धा द्या. बघा, एखादा गृहस्थ प्रसंग सांगून जाते. एखादा मुलगा जर 10वी पास झाला तर त्याची आई अभिमानाने सगळ्या गावभर सांगते की माझा मुलगा 10वी पास झाला, पण गपचूप जाऊन पेढ्याचा बॉक्स आणतो तो बापच असतो. एखाद्या मुलीचं लग्न झालं, लग्न ठरलं, लग्न ठरल्यापासूनच ती मुलगी तिच्या आईला म्हणत असते, आई कसं ग होणार माझं? त्यावेळेस तिची आई म्हणते, सगळं चांगलं होईल बाळा. त्यावेळेस हळूहळू लग्नाचा प्रसंग जवळ येतो, वराड मंडळी गाजत वाजत मंडपात पोहोचतात. हळूहळू लग्नाचा प्रसंग जवळ येतो, पाहुण्यांना नातेवाईकांना अक्षदा वाटून होतं, मंगलाष्टका चालू होते, शुभ मंगल सावधान.
वर व वधू एकमेकांना हार घालतात. आता प्रसंग येतो तो म्हणजे लेकीला माहेर सोडून सासरी जाण्याचा. ती मुलगी सगळ्यांच्या गळ्यात पडून ढसा ढसा रडत असते. आईच्या, मावशीच्या, आत्याच्या सगळ्यांच्या गळ्यात पडून ढसा ढसा रडत असते. त्यावेळेस घरातून बाप येतो, सगळ्यांना घरात घेऊन जातो. मुलगी सासरी गेल्यानंतर तो बाप एका खोलीमध्ये जाऊन त्या खोलीचा दरवाजा लावून एका कोपऱ्यात जाऊन रडतो ना, तो बापच असतो. म्हणून सांगते, आई बापांची सेवा करा. एक बाप 4-4 5-5 पोरांना सांभाळण्याची धमक ठेवतो. एक बाप 4-4 5-5 मुलांना सांभाळण्याची धमक ठेवतो, पण तीच 4-4 5-5 पोरं एका बापाला सांभाळू शकत नाही. म्हणून आजकालच्या या जगामध्ये सात्विक मुलं येणे हे गरजेचे आहेत. मग सात्विक मुले येण्यासाठी काय करावे लागेल तर त्यांच्यावर चांगले संस्कार करावे लागतील. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मग जर का अशी सात्विक मुले जन्माला आली तर देवाला सुद्धा हर्ष वाटतो, देवाला सुद्धा आनंद वाटतो. मग सात्विक मुले जन्माला येण्याकरिता संस्कार महत्वाचे आहेत आणि संस्कार कधी कधी संगतीने सुद्धा घडतात. त्यांचे लागली संगती झाली त्याची तीच गती. बघा, एका राजाने एका दुर्जन माणसाला नाक कापण्याची शिक्षा दिली. एका राजाने एका दुर्जन माणसाला नाक कापण्याची शिक्षा दिली. त्या दुर्जन माणसाने नाक कापलं. नाक कापल्यानंतर तो सीताराम सीताराम म्हणत नाचू लागला. लोकांनी विचारलं, असा का नाचतोयस? त्यावेळेस त्या गृहस्थाने, त्या दुर्जन माणसाने सांगितलं की जेव्हापासून मी माझं नाक कापले ना तेव्हापासून मला देवाचं दर्शन झाले. आता सर्व भक्त होते देवाचे. त्यातला एक भक्ताला वाटलं की आता हे तर खूप सोपं साधन आहे देवाला बघण्याचं. मग त्याने सुद्धा त्याचं नाक कापलं. तेव्हा सुद्धा सीताराम सीताराम म्हणत नाचू लागला, पण त्याला काय देव दिसला नाही. मग त्या दुर्जन माणसाला तो म्हणाला, अरे वेडा आहेस का, कुठे आहे देव? त्यावेळेस त्या दुर्जन माणसाने त्या गृहस्थाच्या कानात एक मंत्र सांगितला. तो मंत्र असा होता की असं तसं आपलं नाक कापलं गेलेलं आहे, आपली इज्जत उघडी पडण्यापेक्षा तू पण दिसला म्हणून म्हण. त्या दुर्जन माणसाचा मंत्र त्या गृहस्थाला पटला. तो सुद्धा तसाच सीताराम सीताराम म्हणत नाचू लागला आणि म्हणाला, मला देव दिसला. असं करता करता त्या दुर्जन माणसाचे हजारो शिष्य झाले, लाखो शिष्य झाले. ही बातमी कळाली त्या राजाला. ज्या राजाने त्या दुर्जन माणसाचं नाक कापलं होतं ना, त्या राजाला ही बातमी कळाली. आता तो राजा सुद्धा देवाचा फार मोठा भक्त होता. त्या राजाला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा नाक कापून देवाला बघावं.
ही इच्छा त्याने प्रधानाजवळ व्यक्त केली. प्रधान म्हणाला, आधी मी बघतो, अनुभव घेतो, तुम्हाला नंतर सांगतो. प्रधान त्या दुर्जन माणसाजवळ गेला, नाक कापलं, नाचू लागला, पण त्याला देव दिसला नाही. त्याने म्हणला, अरे मूर्ख आहे का, कुठे आहे देव? त्यावेळेस त्यांनी जो त्या गृहस्थाच्या कानात मंत्र सांगितला होता तोच मंत्र त्या प्रधानाच्या कानात सांगितला की असं तसं आपलं नाक कापलं गेलेलं आहे, तू सुद्धा नाच, म्हणजे देव दिसला दिसला असं म्हणत. हा मंत्र त्या प्रधानाला पटला नाही. ह्यांनी प्रधानाने ही सगळी हकीकत त्या राजाला जाऊन सांगितली. राजाने त्या दुर्जन माणसाला सोबत त्या लाखो हजारो शिष्यांना सुद्धा फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. म्हणजे जशी संगत कराल तशी गती झाल्याशिवाय राहणार नाही. ऐसे ज्याची संगती झाली त्याची तीच गती. म्हणून आयुष्यात सुद्धा जशी संगत कराल ना तशी गती झाल्याशिवाय राहणार नाही. संगत कधी कधी दुःखाला कारण असते. म्हणून जीवनामध्ये जोडीदार शोधताना सुद्धा विचार करून शोधावा. बघा, एक नवीन लग्न झालेलं जोडपं होतं. तो नवरा वकील असायचा, ती घरीच असायची. नवरा कोर्टात जायचा. नवऱ्याला वाटायचं की बायको आपल्याला सोडून काहीही खात नाही. एक दिवशी साधू रस्त्याने चालले होते. त्या वकिलाने त्या साधूला आवाज दिला, ओ साधू इकडे या. त्यावेळेस तो साधू म्हणाले, काय रे? त्यावेळेस तो वकील म्हणाला, तुम्हाला माहित, तुम्ही म्हणता ना या जगामध्ये कुणीच कुणाचं नाही, पण माझी बायको माझीच आहे. त्यावेळेस ते साधू म्हणाले, मी कुठं म्हणतोय माझी तेव्हा? मग तो वकील म्हणाला, तसं नाही, माझी बायको मला सोडून काहीही खात नाही. तो साधू म्हणाले, फक्त एक दिवस कोर्टात जायचं नाटक कर आणि घरामागे जाऊन लप, तुला सगळं तुझं तुझं कळल. साधूच्या म्हणण्याप्रमाणे तो उद्या सकाळी लवकर उठला, कोर्टाचं आवरलं आणि कोर्टात निघाल्याचं नाटक केलं, घरामागे जाऊन लपला. तो जसा कोर्टात निघाला तसा कोर्टात गेला असं बायकोला वाटलं. बायकोला लागली भूक, तिने दुकानात गेली. ती दुकानात जाऊन मस्त बासमती तांदूळाचा अर्धा किलो भात आणला, राईस आणला, राईस केला त्याचा, खाल्ला भात. भात संपतोय नाही कुठे तोपर्यंत बाहेर पेढेवाला आला. पेढे घ्या पेढे, 30 रुपयाचे पाव किलो पेढे. आता हिला भूक लागली होती, मस्त 30 रुपयाचे पाव किलो पेढे घेतले. पेढे खात नाही तोपर्यंत बाहेर उसावाला आला, 10 रुपयाचे 4 ऊस. तिने ऊस सुद्धा घेतले, ऊस खाल्ले. आता तो नवरा घरामागून सगळं बघत होता. त्याला इतका राग आला, इतका राग आला, आता कधी जातोय घरी असं झालं. आता बघता बघता 5 वाजले, कोर्ट सुटला. आता त्याला कळावं म्हणून कोर्ट सुटला. तो नवरा घरी आला. ती पाण्याचा ग्लास घेऊन दारात उभी होती. पाणी न घेता नवरा आत गेला. ती म्हणाली, घ्या ना पाणी. तो म्हणाला, फेक तिकडं ते पाणी. ती म्हणाली, तिला वाटलं कोर्टाचा जज साहेबच ह्यांच्या विरोधात गेलेला दिसतोय म्हणून हे चिडलेले. ती म्हणते, अशी काय हो कोर्टाची साथ? त्यावेळेस तो म्हणाला, अर्धा किलो तांदळाचा भात. ती म्हणाली, अशी काय हो, असे काय हो वेडे वाकडे? त्यावेळेस तो म्हणाला, 30 रुपयाचे पाव किलो पेढे. ती म्हणाली, अशी काय हो ढुसफुस? त्यावेळेस तो म्हणाला, 10 रुपयाचे 4 ऊस. ती म्हणाली, हे सगळं तुम्हाला कसं कळलं? तो म्हणाला, हे सगळं तुम्हाला सोडून कसं गिळलं? विठ्ठल विठ्ठल. कुणीच कुणाचे नाही, नाही रे नाही.
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे.
स्वप्न बघितलं होतं त्याने. त्याला असं श्रीमंत कधी होते असं वाटत होतं. त्याने शाळेतून घरी आल्यानंतर वडिलांना सांगितलं, बाबा गुरुजींनी वही मागितली. लगेच त्याच्या बाबाने गुरुजींच्या म्हणण्याप्रमाणे वही आणून दिली. आता वही आणून दिल्यानंतर त्या मुलाने त्या वहीच्या छोट्या छोट्या चिठ्ठ्या केल्या, त्या बांधल्या आणि बांधल्यानंतर बाजारात गेला. माशा मारायचं औषध घ्या, माशा मारायचं औषध घ्या. आता मला सांगा, बाजारात सगळे शहाणे येतात का? नाही. एक तरी दीडशाणा येतो. असाच एक दीडशाणा त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, किती रुपयाला रे पुडी? त्यावेळेस तो म्हणाला, 50 रुपयाला एक पुडी. त्या दीडशाण्याने ते एक पुडी घेतली आणि उघडून बघायला लागला. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, ओ उघडू नका, उघडू नका, त्यात माशा मारायचं औषध आहे, तुम्हाला घरच्या माशा मारायच्या असेल तर घरी जाऊन उघडा. त्या दीडशाण्याला वाटलं ह्यात नक्की काही ना काहीतरी आहे म्हणून असा हा म्हणतोय. गड्याने 500 रुपयाच्या पुड्या घेतल्या. 500 रुपयाच्या पुड्या घेतल्या आणि घरी गेला. बायकोला म्हणाला, तू म्हणती ना उन्हाळ्या पावसाळ्यात खूप माशा असतात, आता बघ मी काय करतो. त्यावेळेस तो म्हणाला, आणि इकडं ते जेवणाचं ताट. त्याला माहित होतं तो जेवायला बसला की सगळ्या माशा त्याच्यापाशी येणार. तो जेवायला बसला आणि पुडी उघडली. आता त्या पुडीत कुठलाही औषध नव्हतं. औषध नव्हतं, पण त्यात एक लिहिलं होतं. ते असं लिहिलं होतं की बाबा उजव्या हाताने जेव आणि डाव्या हाताने माशा मार. विठ्ठल विठ्ठल. आता एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण भजन घेऊ. सगळ्यांनी एकदा हात वरती करा.